सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विधान परिषद सदस्य आमदार प्रशांत परिचारक यांनी सैनिकाबद्दल चुकीचे विधान केल्याने त्यांचे निलंबन करण्यात आले होते. काल हे निलंबन विधान भवनातील गोंधळामध्ये रद्द झाल्याची अफवा पसरवण्यात आली होती, परंतु हे निलंबन असेच कायम ठेवण्यात आल्याचे समजते. सैनिकांच्या पत्नीबाबत आक्षेपार्ह विधान केल्यामुळे निलंबित करण्यात आलेले भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार प्रशांत परिचारक यांना विधान भवन परिसरात येण्यास घातलेली बंदी उठवणे तसेच त्यांचे विधान परिषद सदस्यत्व कायमस्वरूपी बडतर्फ करण्याच्या प्रस्तावावर सर्व पक्षीय गटनेत्यांच्या बैठकीत निर्णय घेतला जाणार असल्याचे सभापती रामराजे निंबाळकर यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या प्रचारादरम्यान विधान परिषद सदस्य असणाऱ्या परिचारक यांनी जवानाबाबत अपमानास्पद वक्तव्य केले होते. याबाबत देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. या विधानाची गंभीर दखल घेत त्यांना विधान परिषदेतून दीड वर्षासाठी निलंबित करण्यात आले होते. गेल्या वर्षी त्यांचे निलंबन मागे घेण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. याला शिवसेना आमदारांनी याबाबत आक्रमक पवित्रा घेत त्यास विरोध केला होता. शिवसेना गटनेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी परिचारकांचे सदस्यत्व कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे असा प्रस्ताव मांडला होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान परिचारक यांना विधान भवनाच्या प्रांगणात येण्यास परवानगी मिळावी अशी विनंती भाजपच्या काही आमदारांनी पत्राद्वारे केली होती. सभापती निंबाळकर यांनी याबाबत माहिती विधान परिषदेत दिली. त्याचवेळी त्यांनी परिचारक यांच्या बडतर्फीबाबत शिवसेना आमदार परब यांनी दिलेला प्रस्ताव अस्वीकार्य असल्याचे स्पष्ट करत या संदर्भातील निर्णय गटनेत्यांच्या बैठकीत होईल असे स्पष्ट केले. मात्र या दरम्यान सभागृहातील गोंधळामुळे सभापती नेमके काय म्हणाले हे सदस्यांना नीट ऐकू न गेल्याने शिवसेनेसह काँग्रेस, राष्ट्रवादी सदस्यांनी आक्रमक होत संताप व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. देशात युद्धजन्य परिस्थिती असताना जवानाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या परिचारक यांना पुन्हा सभागृहात आणण्याचा खटाटोप कशासाठी असा संताप शिवसेनेचे अनिल परब व अन्य सदस्यांनी व्यक्त केला. यावेळी परिवहन मंत्री दिवाकर रावते, आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात अनिल परब, रवींद्र फाटक आदी शिवसेना सदस्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच सभापती निंबाळकर यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली. त्यावेळी मुख्यमंत्री व सभापती यांनी परिचारकाबाबत गटनेत्यांची बैठकीत चर्चा करूनच निर्णय घेण्यात येईल असे सांगितले. त्यामुळे सध्या तरी त्यांचे निलंबन राहिल्याचं सांगण्यात येते.
Panchali collection is the best selection. कपड्यांच्या दुनियेत सौंदर्य फुलवणारं नाव म्हणजे पांचाली कलेक्शन. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठे आणि बसून खरेदी करता येणारं भव्य शोरूम. आमच्या शोरूममध्ये लहान मुले, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र विभाग, लग्न सोहळ्यासाठी होलसेल खरेदीत बस्ता, नवरदेवासाठी स्पेशल व्हरायटी, नवरीसाठी आकर्षक शालू, लांझा, वन पीस, पार्टीवेअर अशा कधीही न पाहिलेल्या व्हरायटी, तेही अगदी माफक दरामध्ये. त्याचबरोबर साड्यांमध्ये pure silk, Kanjeevaram silk, Paithani, Patola sari, south इंडियनचे विविध प्रकार, तेही एकाच छताखाली. अशा अनमोल किमतीचा आकर्षक ठेवा अल्प दरात मिळवण्यासाठी पांचाली कलेक्शनचे सभासद व्हा आणि मिळवा आकर्षक डिस्काउंट. आमचा पत्ता पांचाली कलेक्शन, महावीर नगर, पंढरपूर.